दानं ददन्तु सद्धाय, शीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या मंगलमय दिनी भदंत उपाली थेरो यांच्या स्मृतिदिनानिमित्त एकोणाविसावी धम्म परिषद पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे आणि संपूर्ण भिक्खू संघ, परिसरातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, आता आम्ही सकाळी विहारामध्ये लायब्ररीमध्ये फेरफटका मारला. आमच्या भिक्खू संघासह मोठमोठे भिक्षू होते. म्हटलं विहार पाहूया. तर विहार जेव्हा आम्ही पूर्णेचं पाहतो आहे आता, तर बुद्धगयेला टूरमध्ये जेव्हा भंतीजींच्या बरोबर जाण्याची संधी मिळते तेव्हा बुद्धगयेमध्ये विदेशी विहार जसे आहेत, थायलंडचं विहार आहे, जापनीज विहार, श्रीलंकन विहार, चायनीज, लाओस, कंबोडियाच्या लोकांनी जसे विहार बांधलेत, अतिशय देखीव असे प्रेरणादायी, तिथून माणसाचं पाय निघणार नाही असे विहार तिकडे बांधलेत. तर आपल्याकडे सुद्धा त्याच तोडीचं विहार असावं म्हणून भंतेजींनी ज्या प्रकारची कलाकृती त्या विहारामध्ये केलेली आहे, भारीची ती टाईल्स फरशी बसवली, मूर्ती आणि सगळं एकूण जे काही हॉल आहे विहाराचा, तो अतिशय येणाऱ्याला पाहणाऱ्याला प्रेरणा देतो. असं सुंदर असं विहार जे की अजून कंप्लीट नाही आहे, परंतु जे आहे बनवलेलं ते मात्र नक्कीच आदर्श असं विहार आहे. नेहमी आम्ही पाहतो पौर्णिमेला तुम्ही लोक विहारामध्ये जमता, धम्मदेसना ऐकता आणि एकंदरीतच हा जो काही खटाटोप आणि कार्यक्रम चालतो आहे आपल्या पूर्णेमध्ये, तर तो एक प्रेरणादायी कार्यक्रम आहे, प्रेरणादायी उपक्रम आहे. आणि हे सगळं जे घडून येत आहे ते केवळ श्रद्धेमुळे. भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षांपूर्वी जे काही उपदेश केले, पंचेचाळीस वर्ष, त्या उपदेशांमध्ये भगवान म्हणतात श्रद्धा हे बीज आहे, श्रद्धा हा पाया आहे. एखादं घर, एखादी इमारत जास्त दिवस टिकण्यासाठी त्या इमारतीचा पाया हा मजबूत असावा लागतो. आपल्याकडे बघा, पायाचं बांधकाम केल्यानंतर लगेच त्याच्यावर विटा रचल्या जात नाहीत. पाया बांधून झाल्यानंतर त्याला दोन चार दिवस पाणी मारल्या जाते आणि त्यानंतर मग त्याच्यावरती विटांची भिंत उभी केली जाते. म्हणजे पाया मजबूत व्हावा हा त्याचा हेतू असतो. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, आपल्या अंतर्मनामध्ये, आपल्या चित्तामध्ये जोपर्यंत श्रद्धेचं बीज परिपक्व निर्माण केल्या जात नाही, रोवल्या जात नाही, पेरल्या जात नाही, तोपर्यंत धम्म मार्गामध्ये आपण प्रतिष्ठित होऊ शकत नाही. हे जे जे काही म्हणून मानवी जीवन जगत असताना बुद्ध धम्माच्या वाटेवरती जाणारे लोक असतात, त्यांच्यामध्ये असावी लागते ती श्रद्धा. त्रिरत्नांच्या प्रति जर श्रद्धा असेल तर मनाची निर्मळता आपल्याला गाठता येते. श्रद्धा ही खूप महत्वाची आहे. मला वाटतं ज्यांनी ही जागा दिली त्यांच्याही मनामध्ये श्रद्धा बीज विकसित झालं असावं, तेव्हाच ही जागा दान देण्यात आली. आणि म्हणून श्रद्धा ही खूप महत्वाची आहे. भगवंताच्या काळामध्ये भगवान म्हणाले, सद्धाय तरती ओघं. अनेक लोक, तुम्ही पटाचार्याचं उदाहरण घ्या, अंगुलीमालाचं उदाहरण घ्या, राजा प्रसेनजित असेल, बिंबिसार असेल, असे असंख्य लोक भगवंताच्या काळामध्ये झाले, परंतु ज्यांच्यामध्ये श्रद्धा निर्माण झाली त्यांनीच आपल्या जीवनामध्ये आपल्या मनाला निर्मळ करू शकले. भगवंताच्या काळात असंख्य लोक होते, पण जे लोक बुद्धाकडे आले, ज्या लोकांनी बुद्ध धम्म संघावर श्रद्धा ठेवली, त्याच लोकांनी आपला सर्वांगीण विकास करून घेतला. त्यांचं इतिहासात आज नाव आहे. बुद्ध माहीत असून सुद्धा जे लोक भगवंताकडे, बुद्धाकडे गेले नाही, त्यांना इतिहासामध्ये जागा नाही. त्यांनी आपला विकास करून घेतला नाही. भलेही त्यांनी गाड्या, घोड्या, माड्या सगळ्या निर्माण केल्या असतील, पण श्रद्धेच्या दारामध्ये त्यांना पोहोचता आलं नाही. श्रद्धेच्या माध्यमातून त्यांना आपला स्वतःचा विकास करता आला नाही. चित्ताची अवस्था जी मनोअवस्था मुक्त अवस्था म्हणून ओळखल्या जाते, ती अवस्था त्यांना प्राप्त करता आली नाही. म्हणून श्रद्धा एवढी महत्वाची आहे.
आम्ही अभ्यास करताना पाहतो आहे, रठ्ठपाल नावाचा एक मुलगा भगवंताच्या काळामध्ये एकुलता एक मुलगा ज्याचं लग्न लागलं होतं, अतिशय श्रीमंत मुलगा, तो मुलगा गावातल्या लोकांबरोबर एकदा विहारात गेला. भगवंताचं एकच प्रवचन ऐकून तो प्रभावित झाला, रठ्ठपाल नावाचा. सगळे लोक जेव्हा घरी येत होते तर हा अर्ध्या रस्त्यापर्यंत त्यांच्या बरोबर आला आणि याच्या मनामध्ये वैराग्याची भावना उत्पन्न झाल्यामुळे हा अर्ध्या रस्त्यातून पुन्हा भगवंताकडे गेला आणि भगवंताला हात जोडून वंदन करून म्हणाला, भगवान मला सुद्धा भिक्खू बनायचं आहे, आपण मला दीक्षा द्या. तेव्हा भगवान म्हणाले की तुम्ही विवाहित आहेस, तू तुला मायबाप आहेत, तेव्हा त्यांची जरा परवानगी घेऊन ये. त्यांनी जर परवानगी दिली तर मी तुला भिक्खू बनवेल, दीक्षा देईल. तेव्हा तो म्हणाला ठीक आहे भगवान, आणि तो घरी जातो आणि घरी जाऊन मायबापाला सांगतो, बायकोला सांगतो मला भिक्खू बनायचं आहे. मायबाप म्हणतात तुला काय कमी आहे, तुझ्या समोर श्रीमंती धनदौलत पायावर लोळण घेत आहे, तुला काय कमी आहे, भिक्खू बनण्याची काय गरज आहे. परंतु तो सात दिवस दारामध्ये उन्हामध्ये बसतो, अन्न त्याग करतो, जोपर्यंत तुम्ही परवानगी देत नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही, मी भाकर खाणार नाही, मी घरात येणार नाही, असं सात दिवस जातात. त्याला विनवण्यासाठी अख्खं गाव येते, त्याचे मित्र येतात, नातेवाईक येतात की बा जेवण कर तू, हा नाद सोडून दे भंतेजी बनण्याचा. तो कोणाचंच ऐकत नाही. आणि नंतर त्याचे मित्र त्याच्या मायबापाची समज घालतात की पहा, याला जर भंतेजी बनण्याची परवानगी दिली तुम्ही तर हा तुमच्या डोळ्यासमोर जिवंत तरी राहील, पण तुम्ही जर कधी याला परवानगी दिली नाही तर हा मरून जाईल. मग तुम्ही तरी हट्ट सोडा, हा सोडत नाहीत. मग मायबाप तयार झाले आणि तो भिक्खू बनला. भिक्खू बनून तो अरहंत बनला. पुन्हा तो घरी आला, म्हणजे भिक्खू बनल्यानंतर, आणि घरी त्याने उपदेश केला की जीवन हे अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, एकाच अवस्थेमध्ये काही राहत नाही, हे शरीरही बदलणार आहे, हे शरीरही नाशवंत आहे, आपण जे जे म्हणून काही कमवतो ते इथेच राहते, जावं आपल्याला लागते. त्यामुळे इथे आल्यानंतर आपण माणसांशी नीट राहिलो पाहिजे, नीट वागलो पाहिजे, असा त्याने आपल्या घरी उपदेश केला, आपल्या परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये, गावामध्ये उपदेश केला आणि गावातले लोक सुद्धा भगवंताला मग शरण आले. श्रद्धेपायी हे सगळं घडू शकते, म्हणून भगवंतावर आपली श्रद्धा पाहिजे. अस्वजित नावाचे भंतेजी भगवान बुद्धांच्या पंचवर्गीय श्रावकांमध्ये एक असलेले अस्वजित नावाचे भंतेजी, ज्यांना भगवंतांनी पहिला उपदेश दिला सारनाथ येथे ऋषीपतन मृगदाय वनामध्ये जे पंचवर्गीय श्रावक होते त्यापैकी अस्वजित भंतेजी होते. ते अस्वजित भंतेजी गावामध्ये भिक्षाटनासाठी गेलेले असताना सारीपुत्रांची आणि त्यांची भेट होते आणि ते सारीपुत्र त्यांच्याकडे पाहतात आणि पाहता क्षणी त्यांच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होते. तो विनय, ती प्रसन्नता, तो प्रफुल्लितपणा त्यांच्या चेहऱ्यावरचा सारीपुत्र भंतेजींना भावतो आणि सारीपुत्र भंतेजी त्यांच्या योगे भगवान बुद्धाकडे जातात आणि ते भगवंताला शरण जातात. आणि म्हणून श्रद्धा ही खूप महत्वाची आहे. बुद्ध धम्म संघावर आपली श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धेशिवाय आपल्याला काही करता येत नाही. पूर्णेमध्ये जे काही धार्मिक कार्य होत आहे भिक्खूच्या मार्गदर्शनाखाली, श्रद्धा असल्याशिवाय तुम्हाला सांगतो काहीच होत नाही. श्रद्धा असल्याशिवाय काय होऊ शकते? एक व्यक्ती ज्यांची त्रिरत्नांवरती श्रद्धा आहे तो व्यक्ती एखाद्या गावाचा पूर्ण माहोल चेंज करू शकतो. बुद्ध आपला आधार असला पाहिजे, बुद्ध आपल्या मनामध्ये असला पाहिजे आणि भगवंताच्या प्रती आपल्या मनामध्ये अगाध श्रद्धा असली पाहिजे. लक्षामध्ये. आणि म्हणून जीवन अनमोल आहे. तुम्हाला एक मी छोटीशी स्टोरी सांगतो, वेळ कमी असल्यामुळे, आणि माझ्या शब्दांना मी पूर्ण विराम देणार आहे. नेहमी मी बोलतो, एकदा एका आश्रमामध्ये काही शिष्य आपल्या गुरु समवेत राहतात. एका शिष्याच्या मनामध्ये विचार येतो, तो आपल्या गुरुला प्रश्न विचारण्यासाठी सकाळी सकाळी आपल्या गुरुच्या रूम समोर, कुटी समोर जातो, गुरुला वंदन करतो आणि गुरुला विचारतो की गुरुवर्य, रात्री ध्यान करताना माझ्या मनामध्ये प्रश्न आला, त्याचं उत्तर मला अपेक्षित आहे आपल्याकडून. ते गुरु म्हणतात ठीक आहे, विचार. तेव्हा ते शिष्य विचारतात की या मानवी जीवनाचं मूल्य काय आहे, या मानवी जीवनाची किंमत काय आहे, असं सांगता येईल का की किती किंमत आहे या मानवी जीवनाची? तेव्हा ते गुरु आचार्य त्यांच्या कुटीमध्ये त्यांच्याकडे असलेला एक दगड आपल्या शिष्याच्या हातावरती टेकवतात आणि त्या शिष्याला सांगतात की हा दगड घेऊन बाजारामध्ये जा आणि बाजारातल्या काही लोकांना हा दगड दाखव, जे विक्रेते असतात त्यांना, आणि पुन्हा हा दगड माझ्याकडे परत घेऊन ये. दगड विकायचा नाही एवढी अट आहे. विक्रेत्यांना फक्त याची किंमत विचारायची. हा शिष्य बाजारात जातो, सर्वप्रथम याला एक फळवाला भेटतो, त्या फळवाल्या फळ विक्रेत्याकडे जातो आणि त्याला दगड दाखवतो आणि त्याला विचारतो याची काय किंमत आहे, आपण काय किंमत द्याल याची? तो फळवाला म्हणतो याच्या मोबदल्यात दहा बारा संत्र मी तुला देऊ शकतो. तो म्हणतो धन्यवाद, गुरुजींनी हे विकायला सांगितलं नाही, याची जस्ट किंमत काढायला सांगितली. तिथून पुढे तो एका भाजी विक्रेत्याकडे जातो आणि भाजी विक्रेत्याला तो दगड दाखवतो. भाजी विक्रेत्याला विचारतो की याची काय किंमत द्याल तुम्ही? तेव्हा भाजी विक्रेता म्हणतो एक गोणी भर पोतं भरून आलू बटाटे याच्या मोबदल्यात तुला मी देऊ शकतो, एवढी याची किंमत आहे दगडा. तो म्हणतो धन्यवाद, दगड विकायचा नाही आहे, फक्त याची किंमत काढायची. तिथून पुढे एका सोनाराच्या दुकानात जातो आणि सोनाराला दगड दाखवतो. सोनार दगडाला पाहतो आणि सोनाराला विचारल्यावर सोनार सांगतो की याच्या मोबदल्यात मी तुला पन्नास हजार रुपये देऊ शकतो. तो म्हणतो धन्यवाद, दगड विकायचा सांगितलेला नाही आहे, फक्त किंमत काढायची. तिथून पुढे एका जोहरीकडे जातो. जोहरी म्हणजे माणिक मोती हिऱ्यांचा व्यापारी. त्या हिरेवाल्याच्या, माणिक मोतीवाल्यांच्या जोहरीच्या दुकानात गेल्यावर याच्या हातातच हिरा असतो या शिष्याच्या. त्या जोहरीला हा हिरा दाखवतो. तो जोहरी असा बसलेला असतो त्याच्या आसनावर, दुकानात दुकानदार जसा बसतो तसं. त्या दगडाला पाहिल्याबरोबर जोहरी उठतो आणि त्याच्या पायावर येऊन लोटांगण घालतो, साष्टांग दंडवत, आणि उठून प्रदक्षिणा घालतो त्याला आणि पुन्हा एकदा साष्टांग दंडवत. तो शिष्य त्याच्याकडे पाहत राहतो. तो म्हणतो काय हे काय चालू आहे? तर तो जोहरी म्हणतो की पहिलं दंडवत तुला, पहिलं दंडवत त्याला की ज्याने तुझ्याकडे हा दगड दिलाय, आणि दुसरं दंडवत तुला की तुझ्याकडे हा दगड आहे. तर मग पुन्हा तोच प्रश्न याला विचारतो जोहरीला की ठीक आहे, काय हरकत नाही, या दगडाची आपण किंमत काय द्याल? तर तो जोहरी म्हणतो तू शब्द काढ, तू जो शब्द काढशील त्याच्या दहा पट किंमत जास्त मी तुला या दगडाची देऊ शकतो, कारण दगड हा अनमोल आहे. हा आश्चर्यचकित होतो शिष्य आणि विचार करतो. सर्वप्रथम फळवाल्याकडे, फळ विक्रेत्याकडे गेलो तर तो म्हणते की दहा बारा संत्री. भाजी विक्रेत्याकडे गेलो तर ते म्हणते पोतभर गोणीभर आलू देतो. सोनाराकडे गेल्यावर त्याची किंमत पन्नास हजार वाढली आणि जोहरीकडे आल्यावर त्याची किंमत डायरेक्ट अनमोल. शब्द काढ म्हणते तोंडातून तू लाखभर, दोन लाख, दहा लाख काय जे असेल ते. तिथून मग तो त्या जोहरीला सांगतो की माफ करा, दगड विकायचा नाही मला, आणि तिथून परत आश्रमात जातो. आश्रमात गेल्यानंतर पुन्हा तोच प्रश्न आपल्या गुरुजींना विचारतो. आता गुरुजी, मी बाजारात गावात जाऊन आलो, सगळ्यांना दगड दाखवला, आता पुन्हा माझा तोच प्रश्न आहे तुम्हाला की मानवी जीवनाची काय किंमत आहे. तेव्हा गुरुजी त्याला विचारतात की तुला बाजारात पाठवलं होतं दगड घेऊन, तर काय कहाणी घडली ती मला जरा सांग. आणि मग जे जे काय घडलं यानं क्रमशः आपल्या गुरुजींना सांगितलं. मग गुरुजीला सांगितल्यावर गुरुजी म्हणले बघा जीवन असं आहे, कोणासाठी मानवी जीवनाची किंमत दहा बारा संत्रा एवढी आहे. ठीक आहे, जगायचं म्हणून जगायचंय, मायबापान लग्न लावून दिले, लेकरं करायचे नाही का, संध्याकाळी भाकर करून दिली, पुढं ताट ठेवलंय ते खायचंय, बस. जसे पशु पक्षी प्राणी जीवन जगतात असे काही लोक जीवन जगतात. बघा, काही जीवनाची किंमत नाही. काही लोक म्हणजे काही लोकांसाठी त्या बारा संत्र्याने एवढी जीवनाची किंमत, तर कोणासाठी एक गोणीभर आलू एवढी या जीवनाची किंमत आहे, तर कोणाच्यासाठी पन्नास हजार रुपये त्या सोनाराने किंमत लावली तेवढं या जीवनाचं महत्व आहे. परंतु कोणासाठी हे जीवन अनमोल आहे.
काही लोक जीवनाला जे जपतात, जे लोक इतरांच्या कामी पडतात, त्या लोकांचं जीवन अनमोल आहे. जे जीवन तर जगतात परंतु मेल्यावर जिवंत राहतात, हजारो लाखो लोकांच्या कामी पडतात जिवंत असताना, त्या लोकांचं जीवन अनमोल आहे. जे संत झाले, महापुरुष झाले, जे असे भिक्खू जे झाले, ऍक्टिव्ह काम करून जाणारे, ते अनमोल आहे. जेव्हा परभणी जिल्ह्याचा पूर्णेचा इतिहास लिहिला जाईल, जसं चंद्रमणी भंतेजींचं बाबासाहेबांचं नाव रेल्वेच्या माध्यमातून येते निघते, तसं आमच्या पूजनीय मार्गदर्शक असलेल्या उपगुप्त भंतेजींचं नाव परभणी जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये लिहिल्या जाईल की एक भिक्खू आपल्या हयातीमध्ये काय काय करू शकतो याची नोंद केली जाईल. पूर्णेत राहून औरंगाबादला अजिंठ्याला काम आहे, बीडला काम आहे, लातूरला काम आहे, उस्मानाबादला काम आहे, मुंबईत काम आहे, बुद्धगयेला काम आहे. एक भिक्खू काय नाही करू शकत या वयामध्ये. खरं तर अनेक आमच्या काही भंतेजींकडे आम्ही पाहतो, नेहमी उपहासाने कधी कधी बोलतो त्यांना की तुम्ही काय कमवलंय, किती लोक तयार केले, कुठं काय बिल्डिंग बांधली का, विहार बांधले का, शिष्य तयार केले का? तर काही काही भिक्खूंच्या बाबतीमध्ये मात्र काहीच नाही आहे. भोजन करायचं आहे, आराम करायचा आहे, त्या बिचाऱ्यांना ते झालं नाही. असे फार भिक्खू दुर्मिळ आहेत की ज्यांनी हजारो लाखो लोक तयार केले. त्या परभणीतला विजयादशमीचा बुद्धवंदनेचा कार्यक्रम आम्ही पाहतो आणि थक्क होतो. पहा, खासदार खाली बसते, आमदार खाली बसते, मंत्री खाली बसते, महापौर खाली बसते, नगरसेवक खाली बसते, I S officer खाली बसते, फक्त भिक्खू वरती असतात. आपल्या परिषदेतही सारे भिक्खू वरती असतात, उपासक खाली बसतात. मंत्री जरी आले तर खुर्च्यावर बसतील, सोफ्यावर बसतील. ही ताकद, हा प्रभाव एक भिक्खू करू शकतो आणि त्या भिक्खूची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा असल्याशिवाय तो काहीच करू शकत नाही. म्हणून श्रद्धा ही महत्वाची आहे. काहीतरी करून दाखवता आलं पाहिजे, नाही तर खाण्यासाठी जगायचंय आणि खाता खाता ढेरी फुगून मरायचंय, त्याला काय अर्थ आलं लक्षामध्ये? आणि म्हणून जीवनाचा आस्वाद घेतला पाहिजे, श्रद्धा मनामध्ये उत्पन्न केली पाहिजे, बुद्ध धम्म संघाचं आचरण केलं पाहिजे, काहीतरी दानधर्म केलं पाहिजे, शील पालन केलं पाहिजे आणि ध्यान केलं पाहिजे मनाला निर्मळ ठेवण्यासाठी. तेव्हा निश्चितपणे या धम्म परिषदेच्या निमित्ताने आपण जे जे म्हणून काही पुण्यकर्म करीत असता, धम्म परिषद यशस्वी करण्यासाठी म्हणून आपण जे काही योगदान देत असता, सदैव आपल्या विहारातल्या भिक्खू संघाची आपण जी काही सेवा करत असता, या महान पुण्यकर्माच्या प्रतापाने बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने आपणा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त आपणास हो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
साधू साधू साधू.
ठीक आहे.
या ठिकाणी आताच उपस्थित असले.